Hello, my name is Aditi. Actually माझा गळा थोडासा खराब आहे, माझं नाकसुद्धा गळतंय. तर आज आपण करणार आहे काहीच नाही, असंच व्हिडिओ शूट करते. नाक बघू शकता माझं कसं खराब. भेंडी. ॲक्च्युली सासूबाईंनी सांगितलं की रवा आणि डाळ वाळू घालायची, तर आपण त्यांच्या परातीत घेऊया. हा, बोलायला मला असा त्रास होतोय, काय सांगू सिरियसली. ही आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ डाळी डाळीपासून बनवतात पुरणाची पोळी, तुम्हाला माहीतच असेल. ॲक्च्युली दोन आहेत, थोडीशी ठेवते. उन्हाचा काही आत्ता पत्ता नाही आहे, तरी पण मी वाळवायला घेतली आहे. What an intelligent woman of me. कसली हुशार आहे मी, काय सांगू. जिंदगी झंड हो रखी है मेरी झंड. ये देखो क्या हो गया, ये देखो क्या हो गया. इधर मी खाली सांडून टाकते डाळ. ॲक्च्युली काम पण माझ्याकडून नीट होत नाही आहे. लालत डन. बघू शकता मी चांगल्या प्रकारे पूर्ण डाळ काढून अर्धी सांडून याच्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण करणार आहे बंद. आता आपण त्या परातात परातीत सॉरी त्याच्यामध्ये काढणार आहे रवा. रवा ॲक्च्युली मी इथे ठेवला आहे, एक सेकंड. रव्याचं काय नको करायला, मला आधीच कंटाळा आलाय. माझं नाक एवढं जाम झालंय, मला असं काहीच खावा पिवा असं म्हणजे पाणी पिवा तर मला लागून जाते, पण काहीच असं मी थोडंसं थांबले की असं काय सांगू. काही न काही आईस्क्रीम वगैरे काहीच खाल्लं नाही मी, तरी पण माझ्या मागे लागलंय दुखणं. मराठी वर्ड म्हणतात ना, कुणाची नजर लागायला माझा थोबडा पण एवढा चांगला नाहीये. रवा खूप पांढरा शुभ्र आहे, हे बघू शकता. आणि ही डाळ पीस पीस झाले. आता मला ह्या दोन घेऊन जायच्या बाहेर, मोबाईल आणि हे दोन घेऊन जाणं खूप अवघड आहे माझ्यासाठी. ॲक्च्युली मी इथंच ठेवणार आहे. आमच्या इथं ना कबूतर आहेत, खाऊन टाकतात ते सगळं. म्हणून मग खाऊन टाकले की ते तुम्हाला आणावं लागेल परत रिटर्न. मस्करी करते. सगळे इथं ठेवणार आहे हे दोन. सिरियसली सांगायची म्हणजे आज ऊनच नाही आहे. गॅलरी करूयात बंद. चला.
घराचा अवतार जस्ट लुकिंग लाईक मी बीमार. बेडरूम पण बघायचे. जस्ट झोपेतून उठले आणि आठवण आली की आईने रवा ते वाळू घालायला सांगितलं होतं, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी वाळू घालायला गेली. कोणी आलं जस्ट माझ्या घरात, कोणी म्हणलं की वाह वाह आदिती वाह, क्या हालत बना रखी है तूने घर की, तो मेरी इज्जत मेरी इज्जत ऐसे कुछ काम की नहीं रहेगी, पता है. जस्ट लुकिंग my outfit, गांव की छोकरी कैसी लगती है वैसी लग रही मैं. इधर उधर घूमती घूमती मेरे नाक ऐसा बह रहा है, क्या बताऊँ मैं. ट्रेन का टाइम कर पाहिले थे <laughs> भी होते हैं ना we. Actually मेरे पति का नाम भी वी से स्टार्ट होता है, Vijay Vijay Vijay, it's called as Vijay. बोंबलून बोंबलून माझा गळा सुकलेला आहे. मी पाणी पिते थोडं. ॲक्च्युली याच्यामध्ये काधीचंच पाणी घेणार आहे ते दुसरं. खूप थंड आहे, थंड पाण्यामुळेच मला जास्त सर्दी झाली. मी माठात वगैरे फ्रीजमधली पण पाणी ठेवत नाही, त्याच्यामुळे पाणीच का थंड होतं काहीच कळत नाही. ॲक्च्युली हिवा चालू आहे ना, do you know I know चालू आहे. मी सकाळी जेवून घेतले, मग झोपले होते. अहो काय आज जेवून गेले नाही, ॲक्च्युली ते येणार दुपारी जेवायला, त्याच्यामुळं मी म्हणलं की थोडासा मोबाईल बघावा म्हणून. ॲक्च्युली माझी तब्येत खराब आहे, तुम्हाला दोन नाही तीन नाही चार नाही पाच वेळेस मी सांगितले आहे आतापर्यंत. तर आता मी काय करू काय करू तोच माझ्या मनात सतत विचार चालू आहे. Look at this my face. हां, लालच आहे मुझ पे लालच. तर सर्वात पहिले आपण चेहरा वॉश करून घेऊया. पाणी खूप थंड असेल, कंटाळा येतोय मला. म्हणजे करतेस, एवढी पण आळशी नाही आहे मी, म्हणजे थोडीफार आहे, जास्त पण नाही आहे. ओके, माझं बॉडीसुद्धा अशी गरम लागली. ॲक्च्युली मला ताप पण आली वाटतं, हॉस्पिटल पे जाना पडेगा अर्जंट. हां, असं करून करूनच माझं सगळा फेसचा फालुदा झाला आहे. जस्ट लुकिंग. हां, थोबड्या धुतल्याच्या नंतर जरा बरा दिसतो. हे आहे माझं कपाट. नवऱ्याकडून भांडून भांडून घेतलेले कपडे. नवरा काही घेऊन देत नाही म्हणून त्याला भांडावं लागते, तेव्हा तो घेऊन देतो मला कपडे. मी आंघोळ केलेली आहे, मी कपडेसुद्धा चांगले घातलेले आहेत, मी चेंज नाही करणार आहे मी. ओके. <laughs> आंघोळ केली तरी पण म्हणलं थोडासा स्प्रे मारून घ्यावा म्हणून. एवढा काय मस्त नाही आहे त्याचा वास. हा, डन. ही जी पिन आहे ती माझ्या नवऱ्याने मला आणलेली आहे आणि खरं सांगायचे म्हणजे याला एक दोन महिने झालेले आहे याला आणून. मीठ अजून काही लावलेली नाही आहे. ॲक्च्युली असं लावलं की पिकी पिकी पाहू ॲक्च्युली म्हणजे केस असे मोकळे सोडले ना तर तेव्हा लावायला चांगले दिसते. असं आणून घरात ठेवली आहे मी. कधी टाईम भेटतो काय माहीत त्याला लावायचं. लुक ॲट दिस, खूप छान आहे, खूप सुंदर. तोंड असं थोडं रिक्रिएट करूया. लिप बॉम लावते. सॉरी, ॲक्च्युली ते लिप केअर आहे, लिप केअर. लिपस्टिक लावायचं कामसुद्धा नाही. पॉन्ड्स इतकंसं घेतले मी, मला काही इंटरेस्ट नाही लावत थोडंसं. जन्म देखो गोरी हो गई. माझी सासूबाई मला रात्री रात्री म्हणत होती, लक्ष्मीने दोन बांगड्या का, त्यांच्या भाषेत सांगते की दोन बांगड्या का होईना हातामध्ये घातल्या पाहिजे. तर माझ्या सासूचं पालन करून मी घालते दोन बांगड्या, म्हणजे एक एक हातात एक एक घालणार आहे मी. हे माझ्या लग्नाच्या वेळेस मी घेतलेल्या होत्या संभाजीनगर. गोल्डन टाईप आहे, खूप छान दिसतात. चुड्यात घातल्या होत्या मी ॲक्च्युली चुड्यात. लुक ॲट दिस. मला असं जड जड वाटायला लागते, मला सवय नाही आहे ना घालायची त्याच्यामुळे. आणि टिकली एवढीशी लावते ना तर मोठी लावायचा. माझा आहोसुद्धा, सॉरी, माझे आहोसुद्धा टिकली एवढी लावायचा, एवढी एवढी, त्यांच्या खालून कुंकू लावायचा, त्याच्या खालून हळद लावायचा, शेंदूर लावायचा, बडबड बडबड चालूच माझ्या मागे. ॲक्च्युली मी घरात राहते, मी कुठं बाहेर जात नाही जास्त. म्हणजे जायचं असेल तर फक्त संडेला आम्ही बाहेर फिरायला जातो. असं गेलं जर तरी मी लावते. मी जीन्स टॉपवर सुद्धा शेंदूर भरते. What is shame. पण मी लावते लावते ते इम्पॉर्टंट आहे ना. आता मी काय जीन्स टॉपवर सुद्धा बांगड्या घालायच्या. हां, तसं चालते. मी एका हातात ना अशा चार पाच बांगड्या, म्हणजे असं डझ डझन असतात, डझन सहा बारा असं डझन एका हातात बघ घालते, एका हातात मी वॉच घालते. Just looking like a wow. Trend होईल ना तो. What a shame. <laughs> आहोनी उल्हासा उल्हासामध्ये रील्स वगैरे बघून ही कॅप आणली. घरी येऊन मला दाखवली. वाव छान आहे. मी घालून मी घालून बघितली म्हणजे वाव म्हणलं मला पण छान दिसते. पण त्यांच्याकडे ऑलरेडी ब्लॅकवाली होती. था एक सेकंड हां, ही वाली त्यांच्याकडे होती ऑलरेडी ब्लॅकवाली. आणि ही आणि परत ती तिथं बेडवर आहे, कारण मी घातलेली होती आणि झोपले होती तशी. मला थंडी वाजते, मी बिमार आहे ना, do you know ना. तर मला आवडली होती ही, तर मी म्हणलं की मलाच राहू द्या म्हणून. तर आहो बोलले की ठेव तुला, मला आहे म्हणून जुनी. मी काय त्यांना बोलले नव्हते की मला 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 आता जायचं आहे गावाकडे म्हणून मला नवीन कपडे घेऊन द्या. ॲक्च्युली तेच मला बोलले की आपण जाऊ म्हणून कपडे घ्यायला. मी तसं काही त्यांना फोर्स वगैरे काही करत नाही. ओके, फ्रीज उघडून बघ त्याच्यात काही खायला भेटतं. गळा असा हा टेस्ट लागत नाही हो मला कशाची, सिरियसली सांगायचं. भेटली. आमच्याकडे याला धना धन्याची डाळ धन्याची डाळ असं म्हणतात. त्याची टेस्ट ना एक दोन शंभर शंभरला एक घेऊन टाका माझ्याकडून, एवढी भारी टेस्ट असते त्याची. थंडी झाली ॲक्च्युली, फ्रीजमध्ये ठेवून मी खाऊन बघते आधी कशी लागते तर. छान आहे, छान आहे. भेंडी ऊन पडलं राहून. हे देखो, गॅलरीमध्ये ॲक्च्युली आम्ही कपडे वाळू घालतोय, बघू शकता. तर डोंगरावर बघा अजून पण धुकं राय आलेलं आहे. साडेबारा ते एक झालेलं, अजून पण धुकं आहे. आणि ही आहे आमची वस्ती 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 ॲक्च्युली कॉलनी. काय माहीत वस्ती का बोलते काय माहीत मी. मी बघितलेली वस्ती, मला घेऊन गेले होते ते माहीत आहे का. पर्वतीला गेलो होतो आम्ही, तर असे जवळजवळ घरं असतात, जवळजवळ घरं. आणि परत नाही का म्हणजे असं एक आम्ही नाही का दर्शन झालं होतं आणि आम्ही खाली उतरत होतं. एक पोरगी लगे मेरे सामने बनता क्रेझी मैं बस्ती का हस्ती ब्रो ऐसं असं काहीतरी सांग म्हणत होती. आणि पुढं ना शिव्या पण देत होती, एक्स वाय झेड शिव्या. तर मी विचारलं त्यांना की कुठले वगैरे असं. खूप म्हणजे छान वस्ती दिसायला खूप छान होती, पण ती मुलगीच काय माहीत कशी काय म्हणत होती. अशी वाटली माझी बडबड करून. ॲक्च्युली मला खूप बरं होतं ना, त्याच्यामुळे म्हणलं की थोडंसं कॅमेरा चालू करून थोडंसं स्वतःचं सांगावं म्हणून. ॲक्च्युली मी बिमार आहे, कोणी मला विचारत पण नाही आहे. So tata bye bye see you. आता मी थोडीशी झोपणार आहे. Bye bye.